DHULE शहरामध्ये असलेल्या गुलमोहर रेस्ट हाऊस याच्या नूतनीकरणाचं काम सुरू झालंय. नुकतेच पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या कामाच्या शुभारंभाला सुरुवात करण्यात आली आहे. तब्बल 3 कोटी रुपये खर्च करून भव्य अशी गुलमोहर रेस्ट हाऊसची वास्तू आता या ठिकाणी उभी राहणार आहे. मात्र या कामाला आता ठाकरे सेनेनं गंभीर आरोप करत या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय देखील व्यक्त केला आहे. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अवैध गौण खनिज तसेच मुरुम देखील वापरण्यात येत आहे असाही आरोप करण्यात आला आहे. असा गंभीर आरोप हा ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आला आहे. गुलमोहर रेस्ट हाऊसच्या नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात झाली असतानाच संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या वतीनं या ठिकाणी अवैध गौण खनिजाचा वापर करण्यात येत आहे. तसेच त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची रॉयल्टी नसताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा गौण खनिज नेमकं आलंच कुठून असा गंभीर आरोपही ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आला आहे. तसेच आता या प्रकरणी प्रांत अधिकारी तसेच अप्पर तहसीलदार यांना बडतर्फ करावं अशी मागणी देखील ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
हा दादा, रोल.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाने 4-5 दिवसापूर्वी प्रांताधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरुम माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे, त्यासंबंधी आमची तक्रार होती. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे ह्या ज्या अप्पर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे, हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरुम वापरला गेला, त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का, आम्हाला हिशोब साठी तुम्ही पेपर द्या. ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी. हा जिवंत पुरावा या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे, गुलमोहर शहराची हद्द आहे ही. आणि या ठिकाणी आता आज मिती 100 ते 150 ब्रास मुरुम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी 1000-2000 ब्रास मुरुम लागणार आहे. हा मुरुम जो आहे हा विदाऊट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणाहून हा मुरुम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला, कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाडली नाही. किंबहुना जर मुरुम आणायचा असेल तर 15 दिवस आधी अर्ज करावा लागतो, 15 दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरीची कुठलीही कागदपत्र प्रशासनाकडे माझा ठाम दावा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे ही अपर तहसीलदार आहे हिंगे मॅडम यांना बडतर्फ करा तुम्ही. यांनी शासनाची लूट चालवली, यांच्या आशीर्वादशिवाय हे होऊ शकत नाही अशी आमची विनंती आहे.